सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते किरणभाऊ वानखडे त्यांच्यासोबत मी आज मुलाखत घेणार आहे. अ, भाऊ नमस्कार, जय भीम.
नमस्कार, जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र. बोला.
आपण ज्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये नगर परिषदच्या आपल्या मुलीला उतरवलेलं आहे, काय संकल्प आहे आपला? नेमकं आपण मुलीलाच का उतरवलं?
मी बाबासाहेबांनी दिलेला मतदानाचा अधिकार आणि हक्क हे चांगल्या माणसाला गेलं पाहिजे. आतापर्यंत सर्व भ्रष्टाचारी लोक होते आणि भ्रष्टाचारांच्या विरोधात माझा लढा आहे. मी आतापर्यंत निळा शिल्पकार संघटनेतर्फे समाजासाठी, प्रत्येक समाजासाठी मोर्चे, आंदोलने, सर्वांना न्याय मिळवून देण्यासाठी, जागा मिळण्यासाठी, घरकुल मिळण्यासाठी, आरोग्याची सुविधा मिळण्यासाठी, शिक्षणासाठी, राशन कार्डसाठी, आधार कार्डसाठी सर्वांना मी मदत केलेली आहे. आणि मी गरीब असल्यामुळं मी गरीब लोकांचा विचार करतो आणि गरीब लोकांना चांगले हक्क मिळालं पाहिजे, घर मिळाले पाहिजे, त्यांना स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे, चांगलं आरोग्य मिळालं पाहिजे. याकरता मी माझ्या मुलीला नगरपरिषदमध्ये नगराध्यक्ष म्हणून पाहण्याचा माझा संकल्प आहे.
माझ्यासोबत आहे किरण भाऊ वानखडे यांची मुलगी. अंजनगाव सुर्जी निवडणूक दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीमध्ये अध्यक्षपदासाठी उभ- उभी आहे. त्यांच्यासोबत खास बातचीत करूया. आपलं नाव काय ते?
माझं नाव कुमारी कांचनमाला शिवकिरण वानखडे.
अं, आपण हा जो संकल्प केला, आपल्या वडिलांकडून जे वारसा आपण घेतला आणि या राजकारणामध्ये उडी टाकली, आपण काय सांगाल?
अच्छा. माझ्या पंखांना जर उडण्याचं कोणं कार्य केलं असेल तर ते माझे वडील आहेत. त्यांना मला मुलगी म्हणून नाही तर मुलगा म्हणून जन्म दिला असून माझ्या पंखांना त्यांनी उडान म्हणजे मला गरुड झेपासारखं त्यांना उडायला शिकवलं आहे आणि त्यांना पाच अपत्य असल्यामुळे उभं राहता येत नाही, तर त्यांना मला असं वाटतं एक मुलगी म्हणून नाही तर मुलगा म्हणून सपोर्ट करायचा आहे आणि त्यासाठी मी हा नगराध्यक्षाचा संकल्प घेतलेला आहे.
नेमकं आपण काय करणार?
मी सर्वात मी तर माझ्या नगरवासिकांसाठी किंवा माझ्या गावाच्या विकासासाठी शेवटच्या घटनेपर्यंत प्रयत्न करणार. प्रत्येक गावाचा विकास हा माझ्या देशाचा विकास असणार आहे. मी माझ्या गावामध्ये लहान मुलांसाठी अंगणवाडी उपलब्ध करून देणार आहे. त्याचबरोबर युवा पिढीसाठी वाचनालय, नंतर क्रीडांगणे उभा उभारणार आहे आणि प्रत्येक दवाखान्यामध्ये सर्व मेडिकल जे उपलब्ध नाही ते तिथं त्यांची सोय करून द्यायची आहे.
महिलांसाठी काय सांगाल?
महिलांसाठी जे बचत गट आहेत त्यांचा मला समोर विकास करायचा आहे आणि छोट्या बचत गटामधून मला त्यांना उत्पादनाचे साधन म्हणून निर्माण करायचे आहे. त्याचबरोबर पुरुषांनासुद्धा उत्पादनाचे साधन म्हणून निर्मा साधन म्हणून त्यांना बचत गटाच्या माध्यमातून संधी द्यायची आहे आणि मला माझ्या रोज जास्तीत जास्त मला महिलांना व पुरुषांना रोजगार मिळवून द्यायचा आहे.
बहुजन इंडिया न्यूज टुडेतर्फे मी मनोज मेळे, अंजनगाव सुर्जी.